आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपल्याला असं सांगितलं जातं किंवा आपण अनेक पुस्तकांमध्ये किंवा अनेक ठिकाणी ऐकलेलं असतं, वाचलेलं असतं की आपल्या घरातील जे देवघर असतं ते ईशान्य कोपऱ्यातच असायला पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार देवघराची योग्य दिशा म्हणजे ईशान्य कोपरा. आता ईशान्य कोपरा म्हणजे कोणती दिशा, तर उत्तर आणि पूर्व या दोन दिशेमधली जी दिशा असते ती म्हणजे ईशान्य दिशा. आणि हा जो ईशान्य कोपरा आहे तो देवघरासाठी अतिशय योग्य आहे असं आपल्या शास्त्रामध्ये सांग सांगितलेलं आहे. पण बघा, बऱ्याच जणांचं जे देवघर असतं ते ईशान्य कोपऱ्यामध्येच असेल असं सांगता येत नाही. बऱ्याच जणांना ही माहिती नसते. स्वतःचं घर जरी त्यांनी बांधलेलं असेल तरी देखील घराच्या बांधकामाच्या वेळेला ही माहिती नसते. त्यामुळे जे देवघर आहे ते ईशान्य कोपऱ्यामध्ये करता येत नाही किंवा आपल्याला माहितीच नसते ना, मग आपण तसं करूनच घेत नाही. किंवा काहीतरी जागेची अडचण असते, आपण रेंटने म्हणजे भाड्याने राहत असतो, सर्व्हिसनिमित्त काहीतरी कामानिमित्त आपण बाहेरगावी राहत असतो, त्यामुळे रेंटच्या घरामध्ये आपल्याला अशा प्रकारचे चेंजेस किंवा बदल करून घेता येत नाही. आहे तसं देवघर जे आहे ते आपल्याला तिथे देव मांडावे लागतात किंवा जागेनुसार आपल्याला ॲडजस्टमेंट ही करावी लागते. त्यामुळे बाहेरगावी अस असाल तुम्ही, भाड्याने राहत असाल तर आपल्याला त्या घरांमध्ये काही वेळेला बदल करता येत नाही. आणि बघा, आपल्याला ही माहिती असून की देवघर ईशान्य कोपऱ्यात असणंच योग्य असतं ही माहिती आपल्याला असून देखील आपण त्यामध्ये काहीही बदल करू शकत नाही. किंवा स्वतःचं जरी घर असेल आणि तुमचं बांधकाम झालेलं आहे आणि देवघर आता दुसरीकडे तुम्ही केलेलं आहे, पण बघा घर पूर्ण झाल्यानंतर जर आपल्याला ही माहिती कळालेली असेल तर त्यावेळेला पण आपल्याला काहीही करता येत नाही. मग आपल्याला असा विचार पडतो, एक शंका मनामध्ये येते की आता काय करावं, ईशान्य कोपरा तर देवघरासाठी अतिशय उत्तम मानण्यात आलेला आहे, मग आता मी काय करू? कारण बघा, ईशान्य दिशा ही देवी देवतांची दिशा म्हणून ओळखली जाते आणि आपल्या घरामध्ये जर ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघर नसेल तर घरामध्ये आजारपण किंवा भांडण तंटे किंवा मग कुठलंही काम पूर्णत्वाला न जाणं, मोठमोठ्या कामांमध्ये अडचणी, विघ्न येणं, आपल्याला हवं तसं न घडणं, अशा प्रकारच्या काही अडचणी येऊ शकतात. त्यामुळे आपलं देवघर योग्य दिशेला असणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळेला जर आपलं देवघर चुकीच्या ठिकाणी असेल तर घराला वास्तुदोष जो असतो तर तो लागू शकतो, वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. वास्तुदोष एकदा आपल्या घरामध्ये झाला की आपल्या कुठल्याही कार्य कार्यामध्ये आपल्याला इच्छित असं यश मिळत नाही, प्रत्येक कामामध्ये विघ्न अडचणी ही निर्माण होतात. आणि बघा, एकदा वास्तुदोष आपल्या घरामध्ये तयार झाला की आपण कितीही उपाय करू द्यात, कितीही आपण देवांची सेवा करू द्यात, त्याचा काहीही उपयोग होत नाही. पण बघा, बऱ्याच जणांना आता असा प्रश्न पडलेला असेल की माझं तर देवघर ईशान्य कोपऱ्यामध्ये नाही आहे आणि ते मी आता बदलूही शकत नाही. कारण बघा, प्रत्येकालाच हे शक्य नाही आहे. प्रत्येक वेळी आपण आपलं देवघर जे आहे ते ईशान्य कोपऱ्यामध्येच घेणं हे शक्य नसतं. मग आता काय करायचं? तर मी तुम्हाला अशी एक वस्तू सांगणार आहे आणि असा एक उपाय सांगणार आहे की ही वस्तू आपण जर या ईशान्य कोपऱ्यामध्ये, घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये जर ठेवली तर आपल्या घरातील जो वास्तुदोष आहे तो बऱ्याच प्रमाणामध्ये अगदी पंच्याण्णव ते नव्याण्णव टक्के वास्तुदोष हा दूर होणार आहे. जरी तुमचं देवघर ईशान्य कोपऱ्यामध्ये नसेल आणि जर तुम्ही ही वस्तू त्या कोपऱ्यामध्ये ठेवली, हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या घरातील वास्तुदोष आहे तो दूर होणार आहे. आणि जरी तुमचं देवघर ईशान्य कोपऱ्यामध्ये नसलं तरी देखील तुम्हाला त्याचे उलट परिणाम जे आहेत ते नक्कीच जाणवणार नाहीत. उपाय म्हणजे काय, तर फक्त ही वस्तू तुम्हाला रोज न विसरता ठेवायची आहे. उपाय असा काहीही वेगळा नाही, अत्यंत साधा आणि सोपं काम आहे ते. तुम्ही त्याची सवय लावून घ्या. बघा, रोज जर तुम्ही सातत्याने हे काम केलं तर तुमच्या घरामध्ये अजिबात कुठलाच वास्तुदेव वास्तुदोष उरणार नाही. ज्या काही अडचणी किंवा जे काही विघ्न तुमच्या कामामध्ये येत आहेत ती देखील हळूहळू दूर होताना तुम्हाला दिसतील. पण बघा, आज तुम्ही हे काम सुरू केलेलं आहे, ही वस्तू तुम्ही ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायला सुरुवात केलेली आहे आणि उद्या लगेचच तुम्हाला याचा अनुभव चांगला आलेला असा पाहिजे असं होणार नाही. तुम्हाला ही सवय लावून घेतली पाहिजे, तरच तुम्हाला या गोष्टीचा काहीतरी फरक तुमच्या आयुष्यामध्ये, काहीतरी सकारात्मक फरक, काहीतरी सकारात्मक बदल तुमच्या आयुष्यामध्ये दिसून येणार आहे. आज तुम्ही ही वस्तू ठेवलेली आहे ईशान्य कोपऱ्यात आणि लगेचच तुम्हाला उद्या इन्स्टंट काहीतरी परिणाम पाहिजे असं होणार नाही. ज्यांना रोज हे काम करणं शक्य आहे त्यांनी हे करा. बघा, तुम्हाला खूप छान असा सकारात्मक बदल तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या कुटुंबियांच्या आयुष्यामध्ये झालेला दिसेल. मुलांची प्रगती किंवा पतीची प्रगती, स्वतःची प्रगती नक्की या वस्तू ठेवण्याने, ईशान्य कोपऱ्यामध्ये ही वस्तू ठेव तुम्हाला दिसून येईल. फक्त हे एक काम तुम्हाला त्याची सवय लावून घ्यायला पाहिजे. तुम्ही जेव्हा सातत्याने पूर्ण विश्वासाने हे काम कराल तेव्हाच तुम्हाला सकारात्मक असे बदल तुमच्या आयुष्यामध्ये झालेले दिसून येतील. जरी तुमचं देवघर ईशान्य कोपऱ्यात नसेल तरी देखील तुमच्या घरामधला जो वास्तुदोष आहे तो अजिबात उरणार नाही. पण हे काम मात्र तुम्हाला रोज करावं लागणार आहे. तर आता मी तुम्हाला सांगते की कुठली वस्तू तुम्हाला ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे, कशा पद्धतीने ठेवायची आहे आणि तुम्हाला काय काम जे आहे ते करावं लागणार आहे. सगळ्यात आधी तुमच्या घराचा ईशान्य कोपरा तुम्ही बघा, तिथे अडगळ आहे का, काही तुम्ही भंगार असं साहित्य ठेवलेलं आहे का जे उपयोगी नाही आहे. समजा तुमची पेपरची रद्दी आहे किंवा वापरत नसलेले कपडे आहेत जे तुम्ही वर्षानुवर्षे वापरत नाही आहे पण तसेच त्या कोपऱ्यामध्ये तुम्ही ठेवलेले आहेत, किंवा अडगळीचं सामान आहे, तुटलेलं फुटलेलं फर्निचर आहे, लाकडी फर्निचर आहे किंवा तुटलेले बाद झालेले जे काही इलेक्ट्रिक अप्लायन्सेस आहेत तर ते त्या कोपऱ्यामध्ये तुम्ही ठेवलेले आहेत का हे तुम्ही आधी बघा. जर ते ठेवलेलं असेल तर तुम्ही लगेचच त्या भागाची स्वच्छता करायची आहे. पहिल्यांदा पहिलं काम म्हणजे ईशान्य कोपरा, घराचा जो ईशान्य कोपरा आहे म्हणजे उत्तर आणि पूर्व दिशेच्या मधले मधली जी दिशा आहे, जो कोपरा आहे तो स्वच्छ ठेवायचा आहे, हे लक्षात घ्या. अडगळ जे आहे ते काढून टाकायचे आहे. बघा म्हणजे काय, आता समजा जागा नाही आहे की तिथलं सगळं काढणं, तर ॲटलिस्ट तुम्ही तो स्वच्छ ठेवा तो कोपरा. जर तिथं तुमचं चांगलं फर्निचर आहे काही हरकत नाही, तुम्ही ते ठेवा, पण ते फर्निचर जे काही वस्तू ठेवलेल्या आहेत ना तिथे, त्या तरी तुम्ही स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे तो जो कोपरा आहे, ती जी दिशा आहे, तिथे ज्या वस्तू ठेवलेल्या आहे, सामान ठेवलेलं आहे ते तरी तुम्ही स्वच्छ क्लीन सगळं करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला शक्य असेल तर तिथला जो पसारा आहे तर तो तुम्ही अगदी स्वच्छ करू शकता आणि ती जागा मोकळी करू शकता. पण तसं शक्य नाही आहे, समजा घर छोटं आहे, तिथं तुम्हाला सामान लावावंच लागणार आहे, पण ते व्यवस्थित लावा, तुम्ही छान व्यवस्थित लावा जेणेकरून मनाला प्रसन्न वाटेल अशा पद्धतीने त्या कोपऱ्यामध्ये तुम्ही व्यवस्थित फर्निचर असेल तर ठेवा. चांगलं फर्निचर असेल तर तुम्ही ठेवू शकता, पण मोडलेलं तुटलेलं अशा काही वस्तू किंवा अगदी भंगार अशा वस्तू त्या जागेमध्ये ठेवू नका. त्यामुळे बघा, पहिली जी गोष्ट आहे, पहिलं काम आहे तो ईशान्य कोपरा आपल्या घराचा स्वच्छ ठेवणे. आता दोन वस्तू या उपायासाठी लागणार आहेत. पहिले म्हणजे एक छोटीशी स्टीलची डिश इथे या उपायासाठी आपल्याला कायमस्वरूपी लागणार आहे आणि एक मातीची पणती लागणार आहे. नवीन पणती तुम्ही घेऊन या. या दोन वस्तू आपल्याला इथे लागणार आहेत. आता काय करायचं आहे, स्टीलच्या डिशमध्ये तांदूळ घ्यायचे, त्यावर हळद कुंकू व्हायचं, त्यावरती ही पणती ठेवायची, त्यामध्ये जोडवात टाकायची, म्हणजे दोन वातींची वात बनवून त्यामध्ये टाकायची. आता बघा, तुम्हाला जर कलाव्याची वात वापरणं शक्य असेल, म्हणजे लाल पिवळा धागा जो असतो त्याची वात वापरणं शक्य असेल तर ती अवश्य तुम्ही वापरा. पण तुम्हाला नाही शक्य ते घेणं कलाव्याची वात, तर तुम्ही काय करा, फक्त जोडवात वापरा. म्हणजे कापसाच्या दोन वाती करायच्या, ते एकत्र अशा वळायच्या आणि वात ठेवायची त्यामध्ये. या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं किंवा मोहरीचं तेल या दोन्हींपैकी एक तेल वापरायचं किंवा गाईचं, देशी गाईचं तूप तुम्ही वापरू शकता, एवढं लक्षात घ्या. तर या दिव्यामध्ये मोहरीचं किंवा तिळाचं तेल किंवा देशी गाईचं तूपच वापरायचं आहे. आता असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, हळद कुंकू त्याला व्हायचं आहे आणि रोज संध्याकाळी प्रदोष काळ म्हणजे लक्ष्मी येण्याचा जो काळ असतो सहा ते साडेसात या वेळेमध्ये तुम्हाला रोज इथे दिवा प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करता तेव्हा इथला पण दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि ईशान्य कोपऱ्यामध्ये तो तुम्हाला ठेवायचा आहे. तो दिवा तुम्ही कायमस्वरूपी त्या ईशान्य कोपऱ्यामध्येच ठेवला तरी चालेल. फक्त जे तेल असतं किंवा तूप आहे ते त्यामध्ये टाकायचं आणि रोज प्रज्वलित करायचं. याच्या खालचे जे तांदूळ आहेत ते तुम्ही एखाद्या मंगळवारी शुक्रवारी बदलू शकता आणि आधीचे तांदूळ पक्ष्यांना घालू शकता किंवा जवळ झाडं किंवा रोपटे असेल त्यांना तुम्ही ते तांदूळ जे आहेत ते घालू शकता, फक्त तुळशीला नाही टाकायचे. बघा, हा उपाय जर तुम्ही सातत्याने करायला सुरुवात केला तर तुमच्या घरातला जो वास्तुदोष आहे तो खूप प्रमाणामध्ये कमी होतो. घरातल्या अडचणी, समस्या, आजारपणं, जी काही भांडण तंटे आहेत ते या उपायामुळे हळूहळू कमी होईल याचं प्रमाण. आणि जरी तुमचं देवघर ईशान्य कोपऱ्यात नसेल तरी देखील या छोट्याशा कामामुळे, या उपायामुळे तुमच्या घरातील संपूर्ण वातावरण हे सकारात्मक होईल. घरातली नकारात्मक ऊर्जा सगळी दूर फेकली जाते. आता हा उपाय किती दिवस करायचा आहे? बघा, हा तुम्हाला उपाय सातत्याने करायचा आहे. एकदा तुम्हाला या उपायाची सवय लागली की तुम्हाला काही दिवसांमध्ये बघा खूप सकारात्मक बदल तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या घरामध्ये पाहायला मिळते. त्यामुळे हा उपाय तुम्ही जेवढा दिवस तुम्हाला जमतोय तेवढा दिवस तुम्हाला करायचा आहे.
महिलांना मासिक पाळीमध्ये नाही जमला उपाय, घरातील इतर कोणाकडून तुम्ही दिवा लावून घेतला तरी चालेल, काही हरकत नाही. आता उपायाला कधी सुरुवात करायची? तुम्ही कोणत्याही दिवसापासून या उपायाला सुरुवात करू शकता किंवा कोणत्याही मंगळवारी, शुक्रवारी, गुरुवारी तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करू शकता. बघा, ज्यांचं देवघर ईशान्य कोपऱ्यामध्ये नाही त्यांनी हा उपाय नक्कीच करायला सुरुवात करा. तुमचं फर्निचर असेल, चांगलं फर्निचर असेल त्या जागी. आणि बघा, अजून एक गोष्ट राहिली, जो दिवा आपण प्रज्वलित करतोय त्यामध्ये शक्य असेल तर एक कापराचा तुकडा तुम्ही अवश्य टाका. यामुळे बघा घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित राहते. एक कापराचा तुकडा तुम्ही अवश्य टाकण्याचा प्रयत्न करा. आणि तुमचं समजा फर्निचर आहे त्या कोपऱ्यामध्ये तर काही हरकत नाही, टेबल असेल किंवा काही फर्निचर असेल त्यावर तुम्ही असा हा दिवा जो आहे तो ठेवू शकता. सगळ्यांनी हा उपाय करा. जरी तुमचं देवघर ईशान्य कोपऱ्यात नसेल तरी देखील हा छोटासा उपाय तुमच्या घरातील जे वास्तुदोष आहे ते कमी करण्याचं काम करू शकतो. अगदी सोप्या पद्धतीने वास्तुदोष दूर करण्याचा हा उपाय आहे. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, म्हणजे ज्यांचा ज्यांचा असा देवघराचा काही प्रॉब्लेम झालेला आहे त्यांना हा उपाय उपयोगी पडेल.